मी स्वतः लिहिलेली गवळण तू रे कृष्ण काळा. तर ऐका राधा काय म्हणते. तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. गवळ्याच्या पोरीत साऱ्या मीच आहे गोरी, गवळ्याच्या पोरीत साऱ्या मीच आहे गोरी, हरी माझीच प्रीत आहे तुझ्यावर खरी, हरी माझीच प्रीत आहे तुझ्यावर खरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. मी रे करते मंथन तू नाच बाळहरी, मी रे करते मंथन तू नाच बाळहरी, लोण्याचा गोळा देईन तुझ्या हातावरी, लोण्याचा गोळा देईन तुझ्या हातावरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी.
नाही नाचला तर जाऊन यशोदा घरी, नाही नाचला तर जाऊन सांगेन यशोदा घरी. अशी राधा गोरी गोरी हरीला छळते भारी, अशी राधा गोरी गोरी हरीला छळते भारी. रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी, तू रे कृष्ण काळा मी राधा गोरी गोरी. रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी, रुसून नको जाऊ माझ्या सावळ्या हरी. अशी ही खोडी राधा होती आणि कृष्ण पण तसाच होता. माझी गवळण ऐकून कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऐकत राहा नवनवीन गवळणी भजनं. धन्यवाद.